गेल्या अडतीस वर्षांपासून Kolhapur आत उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. आता मरगळ झटकून पुन्हा नव्यानं आंदोलन छेडूया असं खंडपीठ कृती समितीनं ठरवलंय. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर महारॅली काढून निवेदन दिलं जाईल. उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींकडे निवेदन पाठवलं जाईल, पण खंडपीठ मिळेपर्यंत स्वस्थ बसायचं नाही असा निर्णय खंडपीठ कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला. Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सहा जिल्ह्यांसाठी Kolhapur आत खंडपीठ व्हावं या मागणीसाठी गेल्या अडतीस वर्षांपासून लढा सुरू आहे. या लढ्याला पुन्हा धार देण्यासाठी आज Kolhapur जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं बैठक झाली. या बैठकीसाठी बारा जिल्ह्यातील बार असोसिएशनच्या प्रमुखांची उपस्थिती होती. सहा जिल्ह्यातील खासदार, बारचे अध्यक्ष, कृती समिती यांनी राष्ट्रपतींची भेट घ्यावी, खंडपीठ सुरू होण्यासाठी कालबद्ध नियोजन करावं, आंदोलनाद्वारे राज्य शासनाला आपली ताकद दाखवावी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटून ठोस आश्वासन घेतल्याशिवाय आंदोलन मागं घेऊ नये, लोक न्यायालयावर बहिष्कार टाकावा अशी रणनीती ठरवण्यात आली. तसंच ज्युनियर वकिलांच्या स्टायपेंडसाठी प्रयत्न व्हावेत, ज्युनियर वकिलांनी स्थानिक पातळीवर मोर्चे आंदोलनं करावीत, तर वरिष्ठ वकिलांनी राज्य शासन पातळीवर खंडपीठासाठी प्रयत्न करावेत. शिवाय समाजातील सर्व घटकांना आंदोलनात सहभागी करून घेऊया अशी मतं या बैठकीत व्यक्त झाली. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष विवेक घाटगे, ॲडव्होकेट अजित खडके, विजय महाजन, राजेंद्र मंडलिक, अजित मोहिते, राजेंद्र किंकर, प्रकाश मोरे, सचिन आवळे, सुनील धुमाळ, ओम पाटील, साई प्रसाद यांनी विविध सूचना केल्या. अंतर्गत मतभेद बाजूला ठेवूया, शिस्तबद्ध रॅलीद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊया, जिल्हा न्यायालयामार्फत मुख्य न्यायमूर्तींना निवेदन देऊया, मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊ, महारॅलीद्वारे निवेदन देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष खंडपीठाच्या प्रश्नाकडे वेधण्याचा प्रयत्न करूया असे ठराव या बैठकीत ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी मांडले. त्याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट संपतराव पवार यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी, वकील उपस्थित होते.